हॅलो फ्रेंड्स, Kanchan's_kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anda bhurji. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला एका कढईमध्ये 4 मोठ्या साईजचे बारीक चिरून कांदे घ्यायचे आहेत. ते आपल्याला छान परतून घ्यायचेत. कांदा आपल्याला बिना तेलाचाच हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतायचा आहे. तुम्ही पाहू शकतात कांद्याचा हलकासा ब्राऊन कलर झालेला आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला 3 बारीक साईजचे टमाटर बारीक कट करून ॲड करायचे आहेत आणि टमाटरला पण छान परतून घ्यायचा आहे. मला कांद्याला आणि टमाटरला परतायला 5-6 मिनिट लागली. तुम्ही पाहू शकतात आपला कांदा आणि टमाटर छान परतलेला आहे. आता याच्यामध्येच आपल्याला 2 चमचे तेल ॲड करून घ्यायचं आहे आणि कांदा आणि टमाटर 2 मिनिट आणखीन छानसं परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टमाटर छान परतल्यानंतर आपल्याला या कांदा टमाटरमध्येच चवीनुसार मीठ ॲड करून आणखीन 1 मिनिट कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकतात आपला कांदा आणि टमाटर छान परतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा हळद आणि 3 चमचे लाल मिर्च पावडर टाकायची आहे. तुम्ही तिखट कमी जास्त करू शकतात, पण anda bhurji ही तिखटच छान लागते, त्याच्यामुळे मी थोडंसं जास्त तिखट यूज केलेलं आहे. आपला कांदा आणि मसाले छान परतलेले आहेत, तुम्ही पाहू शकतात. मी ही चटणी 6 लोकांसाठी करत आहे आणि ह्याच्यामध्ये 6 अंडे टाकून घ्यायचे आहेत. मी आधीच फोडून ठेवले होते. अंडे टाकल्यानंतर anda bhurji आपल्याला कंटिन्युअसली हलवत राहायचे आणि छान anda bhurji आपल्याला परतून घ्यायची आहे.
anda bhurji आपल्याला सतत हलवत राहायची आहे. तुम्ही पाहू शकतात आपली anda bhurji तयार झालेली आहे. मला कमीत कमी 5 ते 6 मिनिटं लागले. याच्यामधलं पूर्ण पाणी सोक झालं पाहिजे आणि नंतर खूप सारी कोथिंबीर ॲड करून ह्याला एक वेळेस हलवून घ्या. आपली anda bhurji तयार झालेली आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. तुम्हाला ही anda bhurji कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि Kanchan's किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.